Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. गणेश चतुर्थी विशेषमध्ये आज आपण पाहणार आहोत मोतीचूर मोदक. मोदक बनवण्याची पद्धत सोपी, कोणालाही सहज बनवता येतील अशी. मोतीचूर मोदक बनवताना मी झाऱ्याचा वापर करणार नाही, चणाडाळ भिजवून घेणार नाही, तरी मोतीचूर बुंदी बनवून स्वादिष्ट मऊ रसरशीत मोतीचूर मोदक बनवणार कसे ते बघू. मोतीचूर मोदकासाठी 1 कप चणाडाळीचं पीठ हलकंसं दाबून चाळणीत घेतलं आहे. हे पीठ नॉर्मल बारीकच आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घातलं आहे. हे दोन्ही पीठं नेहमीच्या पीठ चाळायच्या चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे पिठातल्या गुठळ्या मोडल्या जातात. हे पहा, ह्या छोट्या छोट्या गुठळ्या आहेत त्या हाताने मोडून घ्यायच्या आणि पिठात काय कचरा असेल तर तोही बाजूला काढता येतो. पीठ चाळून झाले. आता ते भिजवण्यासाठी एका खोलगट भांड्यात काढून घेतलंय. त्यात पाव टीस्पून मीठ घातलंय, थोडासा केशरी रंगाचा फूड कलर घातलाय. फूड कलर घालणं ऑप्शनल आहे. मीठ आणि रंग पिठामध्ये चांगला मिसळून घ्यायचा. आता पीठ भिजवायला घ्यायचं. पीठ भिजवण्यासाठी मी 1 कप पाणी घेतले. ते थोडं थोडं टाकत पीठ भिजवायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. हे पहा, आणि गोल गोल फिरवत त्याच्यातल्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या. एकसारखं हलवत पीठ भिजवायचं. हे लागेल तसं आपण पाणी टाकतोय. हे पहा, हे असं फ्लोईंग कन्सिस्टन्सी झाली पिठाची. याच्यातलं 1 कपमधलं पाव कप पाणी शिल्लक राहिलं आहे, म्हणजे पाऊण कपच पीठ भिजवायला पाणी लागलं आहे. पीठ बरोबर भिजले ओळखण्याची एक साधी ट्रिक आहे. पीठ झाऱ्यावर ओतल्यावर पिठाचे थेंब आपोआप खाली पडतायत, म्हणजे पिठाची कन्सिस्टन्सी बरोबर आहे. थोडा वेळ भिजवलेलं पीठ झाकून बाजूला ठेवू आणि बाकीची तयारी करू. मोदकात घालण्यासाठी 1 टेबलस्पून खरबुजाचे बिया किंवा त्याला मगज बी पण म्हणतात ते घेतलेत. त्यांचा रंग न बदलता हलक्याशा गरम करून त्याच्यातलं मॉइश्चर काढून घ्यायचं. मगज बिया गरम न करता तशाही वापरू शकता. मगज बी गरम झाले थंड करायला ठेवू. मोदकाचा पाक करण्यासाठी जाड कढई घेतली. त्यामध्ये 1 कप बेसनसाठी मी इथे पाऊण कप साखर घेतली. हा अर्धा कप आणि हे पाव कप. त्यात पाऊण कप साखरे एवढंच पाणी घातलं आहे. त्यामध्ये 10 ते 12 केशर काड्या टाकलेत. ते चमच्याने हलवून थोडा वेळ बाजूला ठेवू, म्हणजे केशरचा रंग पाण्यात उतरेल. भिजवलेलं बेसन पीठ बाजूला ठेवलं होतं ते उघडून बघू.
हे चमच्याने हलवून घेतले. त्यामध्ये चिमूटभर बेकिंग पावडर टाकली, तेही हलवून घेतली. गॅसवर कढईत तेल तापायला ठेवले. गॅसची फ्लेम मोठीच ठेवली. त्यात पिठाचे 2-3 थेंब टाकून बघू. ते पटकन वर आले, तेल तापले. मोठ्या पळीत पीठ घेऊन ते पटपट तेलात गोलाकार पसरवायचं. पीठ पसरून झालंय, खालून थोडं पचलंय. आता उलटं करून वरची बाजू खाली करायची. हे असं उलट सुलट करून दोन्ही बाजू चांगल्या पचवून घ्यायच्या. या दोन्ही बाजूंनी पचले. तेल नितळून बाहेर ताटात काढायचं. जास्तीचं तेल नितळण्यासाठी ताटावर टिश्यू पेपर ठेवलाय. ही तेलातली छोटी बुंदी पण ताटात काढून ठेवायची. आता पळीनं परत पीठ तेलात गोलाकार टाकायचं आणि झाऱ्याने खालीवर करत पचवून काढून घ्यायचं. मोतीचूरची बुंदी पाडताना 2 जण लागतात. एकानं बुंदी पाडायची आणि दुसऱ्याने तेलातून बुंदी हलवून बाहेर काढायची. इथं तसं हे काम एक जण पण करू शकतो. हा एक महत्त्वाचा फायदा आहे. याच पद्धतीने उरलेल्या पिठाची लांबाकार वेडेवाकडी अशी भजी काढून घेते. सगळ्या पिठाची वेडेवाकडी भजी काढून झालेत. आता ते मिक्सरच्या भांड्यातनं पल्स मोडवर बंद चालू बंद चालू करून जाडसर फिरवून घ्यायचा. अर्ध भांडच भरले, यापेक्षा जास्त भरायचं नाही. झाकण लावून घेतले. पल्स मोडवर बंद चालू बंद चालू करत 3 ते 4 वेळाच फिरवले. आता झाकण काढू, मिश्रण ताटात काढते. उरलेलं पण याच पद्धतीने करून घेते. मिक्सरमधून मिश्रण काढून झाले. मोदकासाठी एकदम छान मोतीचूर बुंदी तयार झाली. त्यात अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि मगजबी टाकून मिसळून घ्यायचं. आता साखरेचा पाक करायला घ्यायचा. केशर पाण्यात टाकलं होतं, त्याचा छान रंग उतरलाय पाण्यात. आता हे सगळं हलवून घ्यायचं. त्यामध्ये थोडासा केशरी फूड कलर टाकायचा. आवडत नसेल तर स्किप पण करू शकता. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून मीडियम गॅसवर ठेवलंय. पाण्याला उकळी आली, साखर वितळली. आता हे पांढरे बबल दिसायला लागलेत. आपल्याला याचा कच्चा पाक करायचा आहे. फक्त हे चिकट लागलं पाहिजे. हे पहा, दाखवते तुम्हाला. हे चिकट झाले असं. आता त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घातलाय, त्याच्यामुळे पाक आपला पुढे जात नाही किंवा साखरेचे खडे होत नाहीत. आता हे मिश्रण त्यात टाकून घेतलंय. ते पाकात चांगलं मिसळून घ्यायचं. गॅस आपला मीडियमच आहे.
हे हलवत हलवत तसं घट्ट करून घ्यायचं मिश्रण. मिश्रण घट्ट झाले, याच्यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही. आता ते थंड होण्यासाठी ताटात काढून घ्यायचं. त्यामध्ये 2 छोटे चमचे साजूक तूप घातले. हे तूप पण मिसळून घ्यायचं त्यामध्ये. तूप मिसळून झाले, मिश्रण पण थंड झाले. आता मोदक करायला घ्यायचे. मोदक मी या प्लॅस्टिकच्या साच्यात करणार आहे. साचा उलटा करून त्याची दोन्ही उघडणारी टोकं 2 बोटात घट्ट धरून साच्यात मिश्रण भरायचं. ते बोटाने आतमध्ये दाबत सगळीकडे पसरवायचं, म्हणजे मोदकाला आकार चांगला येतो. साच्यात मिश्रण भरून झाले. बोटानं धरून ठेवलेली साच्याची टोकं सोडून मोदकाला खालून धरून साचा अलगद काढून घ्यायचा. हा छान मोतीचूर मोदक तयार झालाय. अजून एक मोदक करून दाखवते. साचा घट्ट धरून आतमध्ये भरपूर मिश्रण घालायचं. हे भरपूर मिश्रण दाबून घातलेलं आहे. आता साचा अलगद काढून मोदक काढून घ्यायचा. हा पण मोदक छान झालाय. याच पद्धतीने उरलेले मोदक करून घेते ते. मोतीचूर मोदक तयार आहेत. एवढ्या साहित्यात 12 मोदक झालेत आणि थोडं मिश्रण शिल्लक ठेवले, त्याचे मी मोतीचूर लाडू करणार आहे. या मिश्रणातलं निम्मं मिश्रण हातात घेऊन त्याचा लाडू वळायला घेतलाय. मिश्रणाची कन्सिस्टन्सी बरोबर झाल्यानं लाडू छान वळला जातोय. त्याला गार्निशिंगसाठी पिस्त्याचा काप लावते. हा बघा, छान गोल गरगरीत मोतीचूर लाडू तयार झालाय. याप्रमाणे दुसरा लाडू पण वळून घेते. मोदक आणि लाडू तयार झालेत. आता मोतीचूर मोदक सर्व करू. हे मोदक 8 ते 10 दिवस आरामशीर टिकतात, म्हणून गणेश चतुर्थीला मोदक अगोदर पण बनवून ठेवू शकतो. आता यातला एक मोदक मोडून दाखवते. मऊ तोंडात विरघळणारा झालाय. साखरेचं प्रमाण नेमकं झाल्यानं चवीला पण एकदम मस्त चविष्ट झालेत. तुम्ही पण मोतीचूर बुंदी पाडायचा त्रास न घेता माझ्या या पद्धतीने मोतीचूर मोदक बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.